विश्वकीर्तीचे धागे या मेळाव्याचे सर्वेसर्वा ज्यांनी या मेळाव्याचं एक सुंदर आयोजन केलेलं आहे असे आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, माजी अध्यक्ष विद्यार्थी मंडळ लीलाधरभाऊ बडगुजर हे आपले प्रास्ताविक कार्यक्रमाचं प्रास्ताविक आपल्या मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद.
धन्यवाद. आणि एक नाव राहून गेलं, आपले बडगुजर बुवाचे आणि जुने समाजसेवक श्री दशमदादा बडगुजर यांनी स्टेजवर यावं असे मी विनंती करतो.
नमस्कार नमस्कार जमलेल्या माझ्या सर्व समाज बंधूंनो, आज सोनियाचा दिनू अमृते पाहिला, आज सोनियाचा दिनू जणू अमृते पाहिला असं चित्र आज आमच्या डोळ्यासमोर आपल्याला दिसत आहे. या मेळाव्याची घोषणा झाली, जवळजवळ दीड दोन महिने या घोषणेला झाले. त्यानंतर आमच्या विद्याप्रसारक बडगुजर बडगुजर विद्याप्रसारक मंडळ जळगाव आणि अखिल भारतीय बडगुजर समाज महासमिती यांच्यातला दुवा म्हणून वधूवर समिती या नात्याने मी या कार्यात स्वतःला झोकून घेतलं. फिरताना मला काही गोष्टी जाणवल्या, त्या गोष्टी मी आज आपल्यासमोर मांडत आहे. आज आपल्या समाजातील विवाह संस्था कोलमडून गेली आहे काय असा प्रश्न आपल्याला पडतो. त्याला कारणही आपणच आहोत. आपण सर्वांनी विवाहाबद्दलची विचारधारा कुंठित केली आहे. विवाहाबद्दलचे विचार आणि अपेक्षा यात आपल्याला अतिरेक झाल्यासारखा वाटतो असं दिसून येत आहे. आज आपल्या समाजात शिक्षणाचे महत्त्व सर्व पालकांना कळल्यामुळे त्यांनी आपल्या पाल्यांना शिक्षणापासून वंचित न ठेवता शिक्षण प्रवाहात आणून त्यांच्या अंगभूत गुणांनुसार त्या त्या क्षेत्रात उच्च शिक्षित करण्याचे उद्दिष्ट ठेवून त्या दिशेने प्रामाणिक प्रयत्न केल्याचे आपल्याला स्पष्टपणे असं जाणवतो. त्याचं उदाहरण खूप मला चांगलं सांगावंसं वाटतं की बघा, तुम्ही कुठल्याही मुलगा मुलगी याविषयी जर बोलाल तर शिक्षण काय तर बी कॉम्प्युटर, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, कोणी सी ए आहे, कोणी डॉक्टर आहे, म्हणजे अशा जे शैक्षणिक संस्कार पालकांनी आपल्या मुलांवर घडवले त्याचाच हा परि परिपाक आपल्याला दिसतोय. मुला मुलींची संख्या आपण शिक्षण क्षेत्रात प्रगत झाल्याची आपल्याला आपल्या समाजाला जाणीव करून देत आहे, परंतु या प्रगतीचे चटकेही आपल्याला आता जाणवू लागलेले आहेत.
अन्यथा विवाह योग्य मुला मुलींचे वाढते वय आपल्याला दिसले नसते. याला एकमेव कारण म्हणजे वधू पित्यांच्या वाढलेल्या अवाजवी अपेक्षा. आज प्रत्येक वधूपालक आपल्या मुलींसाठी स्थळ शोधताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलाचं पॅकेज, स्वतःचा फ्लॅट, शेती आणि त्याच्यातही शक्यतो एकटा असलेला म्हणजे आईवडिलांची जबाबदारी न घेणारा असं स्थळ समाजात शोधत आहे. आता हे सर्व म्हणजे अपेक्षा एका स्थळात काही पूर्ण होत नाही, परिणामी दुसऱ्या स्थळाचा शोध यात घेणं सुरू होतं आणि त्याचा परिणाम असा होतो, मुलींचं मुलांचं वय वाढत चालतं, कालापासून मुला मुली मुलींचं वय वाढतं आणि ते त्यांच्या लक्षातही येत नाही. इथे समाजाला एका भीषण प्रश्नाला सामोरं जावं लागतंय. हे असं होतंय की प्रश्न आपणच निर्माण करायचे आणि उत्तरे समाजाकडे मागायची, हे आता कुठेतरी थांबायला हवं. योग्य वयात मुला मुलींचे लग्न व्हायला हवीत हे सर्वांना मान्य केले तर हा प्रश्न वाटतो तेवढा तीव्र होणार नाही आणि त्याचा तिढाही लवकर सुटेल. जसं पूर्वीच्या काळी होतं, एक मुलगी सज्ञान झाली, एकवीस बावीस वर्षाची झाली की पालक लगेच तिचं स्थळ शोधायला सुरुवात करत होते. मुलाचाही तसंच होता, तो स्वतः स्वतःच्या पायावर उभा राहिला की लगेच मुलाच्या लग्नाची सुरुवात होती. पण आता वेट अँड वॉचची भूमिका वधू पित्यांकडूनही घेतली जाते आणि वर पित्यांकडून घेतली जाते. आपल्या मुलींसाठी स्थळ शोधताना मुलाच्या आर्थिक पॅकेज, आर्थिक स्थितीचा विचार न करता आपल्या मुलीचा सांभाळ करणारा, सन्मान करणारा मुलगा शोधावा असं मला वाटतं. यातच सुखी संसाराचं रहस्य दडलं आहे, हे जुन्या लोकांच्या अनुभवावरून आपल्याला कळेल. मुला मुलींनी आपली जबाबदारी ओळखून आपल्या आईवडिलांना कन्यादानाचा आनंद लवकरात लवकर मिळवून द्यावा असंही मला वाटतं. समाजात निर्माण झालेला दुसरा प्रश्न म्हणजे घटस्फोटाचा. हा प्रश्न उग्र उग्र स्वरूप धारण करतोय. घटस्फोटांचं वाढतं प्रमाण चिंता निर्माण करणार आहे. छोट्या छोट्या कारणावरून होणारे घटस्फोट अगदी क्षुल्लक कारणावरून होतात. हे कशाचं द्योतक आहे? आम्ही आपल्या पाल्यांना फक्त शिक्षित केले आहे का असा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडतो. त्यांना विचार, समाजभान, सामाजिक कर्तव्य यांची जाणीव आपण करूच दिली नाही का? आपण आपल्या पाल्यांना स्वकेंद्रित केले आहे का? दुसऱ्यांचा विचार करणं आपण त्यांना शिकवलंच नाही का? सर्वात महत्त्व म्हणजे आपण तरी शिकले आहात का? हा हा प्रश्न माझा पालकांना आहे. या प्रश्नांची उत्तरे नकारार्थीच येतील याची मला निश्चितच खात्री आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पालकांनी व मुलामुलींनी या गंभीर प्रश्नाकडे डोळसपणे बघून सामंजस्य सामंजस्याची भूमिका घेऊन आपण सर्वांनी समजून उमजून घेतले पाहिजे. तर हा प्रश्न म्हणजे जो आता विवाह जमण्याचा प्रश्न आहे तो एवढा तीव्र राहणार नाही असं मला वाटतं. सरकारी नोकरी, खाजगी नोकरी, व्यापार, शेतीकाम ही वर्गवारी कोणी निर्माण केली? ही आपणच निर्माण केली. या वर्गवारीत श्रेष्ठता कनिष्ठता ही आपणच ठरवलेली, ती पूर्णतः चुकीची आहे असे आम्हाला कधीच वाटले नाही, किंबहुना आम्ही ते कधी वाटूनच घेतले नाही. याची जाणीव आम्हाला झाली तर शेती करणाऱ्या युवकांचा, व्यवसाय करणाऱ्या युवकांचा प्रश्न निर्माण होणार आहे. तुम्हाला सांगायला मला खूप आनंद वाटतो, या फॉर्म भरण्याच्या निमित्ताने भरूच येथील आपले एक बडगुजर समाज बांधव आहे, तो मुलगा फॉर्म भरायला आला होता. त्या मा मुलाकडे पन्नास लोक काम करतात, त्यांची मोठी हॉटेल आहेत दोन, बडगुजर वडापाव म्हणून असं त्यांचं ब्रँड नेम आहे आणि ते त्याची फ्रँचायझी देतात. एक युवक महिन्याला दोन लाख रुपये महिना कमवतो, लक्षात घ्या. एक युवक व्यवसाय करणारा महिन्याला दोन लाख रुपये कमवतो. मला खूप कौतुक वाटलं त्या मुलाचं. त्यांनी सांगितलं, सर माझ्याकडे पन्नास लोक कामाला आहेत आणि एकदम हाय फाय हॉटेल त्यांनी भरूचमध्ये टाकलेलं आहे. हे समाजासमोर व्यवसाय आणि शेती करणाऱ्यांचं मी आपल्याकडे उदाहरण दिलं. थोडंसं मला शेती करणाऱ्या मुलांना म्हणजे जे शेतकरी आहेत, मोठे शेतकरी आहेत, छोटे शेतकरी, त्यांना पण एक सांगावं असं वाटतं की बोलताना आपण पॉझिटिव्ह बोला. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही जर शेती करणाऱ्याला विचारलं का हो यंदा काय पिकणं, तर तो म्हणत काय नाही हो यंदा झालं पाऊस घ्या, सर्वच आमनं चालली गे, आमले काही दूर नाही, जेवढा टाकेल होता तेवढा बी वसूल जायत नाही. व्यवसायवाल्यांना विचारलं तर तो म्हणतो नाही हो धंदाच नाही, जीएसटी वाले उमजू देत नाही आणि सरकारी लोक उमजू देत नाही, काही धंदा काही बरोबर चालत नाही. मग जर मला सांगा, जर मुल मुलावाले जर असं सांगतायत की आमची शेती व्यवस्थित नाही, व्यवसाय व्यवस्थित नाही, तर मुलीवाले पण विचार करायला लागतात. एवढं एक मला सांगायचं, तुम्ही अभिमानाने सांगा मी असा व्यवसाय करतो, निश्चितच वधू पिता जो आहे तो आपल्याकडे पॉझिटिव्ह दृष्टीने बघेल. हे सर्व बदल आपल्याला जर घडवून आणायचे असतील तर समाज प्रबोधन होणं गरजेचं आहे. त्यासाठी समाज प्रबोधन यात्रेचं आपल्याला आयोजन करावं लागेल, यात वारंवारता म्हणजे फ्रिक्वेन्सी आणावं लागेल. अशा यात्रेमध्ये प्रत्येक समाज घटकाने यात हजेरी लावली पाहिजे, नव्हे ते आपलं कर्तव्य समजलं गेलं पाहिजे. या प्रबोधन यात्रांच्या आयोजकांना शाबासकी देऊन आपण त्यांचं कौतुकही केलं पाहिजे, तरच त्यांची प्रेरणा वाढून आत्मविश्वास वाढून त्यांना प्रोत्साहन मिळेल. या मेळाव्याविषयी सांगतो, आजच्या मेळाव्याच्या या सुवर्णदिनी मेळाव्यात समजा काही लग्न जमलं, त्यांची काही बोलणी झाली तर आम्हाला असं निश्चित वाटेल की हा मेळावा आमचा सफल झाला असं म्हणायला हरकत नाही. मेळाव्यांच्या आयोजनात माझ्या खांद्याला खांदा लावून अखिल भारतीय बडगुजर समाज महासमितीचे पदाधिकारी व सदस्य, आमचे जळगावचे बडगुजर विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि आमची पूर्ण कार्यकारिणी, तसेच आपल्या समाजातील सर्व समाज मंडळे यांनी अहोरात्र मेहनत घेतली. तसेच पुणे स्थित समाजबंधू श्री लोकेश कोतवाल यांनी ऑनलाईन फॉर्म सारखा प्रश्न सोडून हा मेळावा सफल करण्यास मदत केली, मी त्यांचा आभार मानतो. तसेच अमळनेर येथील आमचे एस के प्रिंटिंगचे संचालक श्री मनीष बडगुजर यांनी अतिशय कमी वेळात जे आपल्याला याचं प्रकाशन करायचं ती पुस्तिकाही त्यांनी तयार करून दिली. आणि तसंच महत्त्वाचं सांगावं असं वाटतं की ज्या खेड्यापाड्यांमध्ये गावांमध्ये आम्ही निधी मिळवण्याकरता गेलो, एक मला आनंद आनंदाने सांगावं असं कुठल्याही समाज बांधवाने आम्हाला या मेळाव्याकरता निराश केलेलं नाही, एवढं एक मी आवर्जून सांगेन. त्याच्यामध्ये मी उल्लेख करेल नाशिकचा दिलीप रामकृष्ण शेठ आमच्याबरोबर दिवसभर फिरले, औरंगाबादचे सुनील सुनील शेठ, खरोखरच मी म्हणतो तळ तळमळीने खरंच असे लोक समाजात पाहिजे. खूप त्यांनी या कार्यक्रमाकरता आम्हाला भरघोस निधी औरंगाबाद ना इथून मिळवून दिला नाशिकहून, त्यांचे मी आभार व्यक्त करेन. वधूवर परिचय परिचय पुस्तके समजा आपल्या जेव्हा आपल्याला ती मिळेल, समजा जर त्याच्यात काही आपल्याकडून काही चुका आमच्याकडून काही चुका झाल्या असतील त्या सुद्धा आमच्याकडून समजा जर झाल्या असतील तर नजर चुकीने झालेल्या आहेत, आपण त्या चुकांना उदार अंतःकरणाने आपण क्षमा करावी असं मला वाटतं. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद लीलाधर सेठ बडगुजर. आपण खऱ्या अर्थानं आजच्या या कार्यक्रमाचं एकंदरीत प्रास्ताविकमध्ये कथन केलेले आहे. मी या ठिकाणी थोडासा कार्यक्रमात बदल होतोय. अतिथी देवो भव, ज्यांनी खऱ्या अर्थानं आपला वेळ आणि पैसा या समाज कार्यासाठी खर्च केला आणि आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केलेला आहे ते व्यासपीठावर सर्वच मान्यवर आहेत आणि त्यांचा यथोचित सत्कार करणं म्हणजे प्रत्येकाचा वैयक्तिक सत्कार करणं बराच वेळ त्या ठिकाणी जाणार आहे. आणि म्हणून आयोजकांची एक सूचना आहे की प्रमुख प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फक्त चार किंवा पाच सत्कार होतील आणि जे मान्यवर व्यासपीठावर उपस्थित आहेत त्यांच्या जागेवरच त्या ठिकाणी आम्ही सत्कार करणार आहोत, म्हणजे वेळेचा बचत होईल.
हॅलो, मागे गेटवर जे लोक उभे आहे, ज्या समाज बांधवांना जागा भेटले नाही, स्टेजच्या डाव्या बाजूला खूप साऱ्या खुर्च्या आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी आसनस्थ व्हायचं आहे. यानंतर जसं अखिल भारतीय तर्फे वधूवर समिती प्रमुख श्री लीलाधर भाऊ यांनी आपले मनोगत व्यक्त केले, प्रास्ताविक मांडले, तसंच या कार्यक्रमाला सहकारी म्हणून बडगुजर विद्याप्रसारक मंडळ जळगाव यांचंही तेवढंच योगदान लाभलेलं आहे. तर बडगुजर विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री विकास पुंडलिक बडगुजर यांच्या वतीने त्यांचं मनोगत व्यक्त करण्यासाठी श्री हेमचंद्र निंबाजी यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करतो. सर, थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं. धन्यवाद.
प्रत्येक वक्त्याने आपलं मनोगत दोन ते तीन मिनिटात संपवायचं आहे. आणि आताच मी स्टेजवरील मान्यवरांशी मी बोललो तर त्यात औरंगाबादचे सुनील सेठ बडगुजर, माधवराव आबा, उमेश अप्पा करोडपती, आनंदा भाऊ यांनी सांगितलं की बुवा आमचा सत्कार करण्याची गरज नाही, जर इतके सत्कार आपण केले तर आपल्या कार्याचं उद्दिष्ट सफल होणार नाही, म्हणून फक्त आपण आपल्या कार्यक्रमाला आलेले जे पाहुणे असतील, आमदार, खासदार, मंत्री, फक्त याच पाच ते सात लोकांचा सत्कार करून आपल्या मूळ कार्यक्रमावर आपण येणार आहोत.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व समाज बांधव भगिनींनो, सर्वांना सर्वांचं मनपूर्वक स्वागत करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे असं जाहीर करतो. आता जसं अखिल भारतीय महासमितीचे लीलाधर भाऊंनी सर्व सांगितलेलंच आहे, तर त्या प्रकारे जळगावलाही आपली जी सामाजिक संस्था आहे विद्याप्रसारक मंडळ, तर त्यांच्या बी कामकाजाचं थोडक्यात काय कार काम काय चालतं हे थोडक्यात तुम्हाला सांगतो. वेळेचं बंधन घालून दिलेलं आहे, तर त्याच्यामुळे मी थोडक्यातच विकास भाऊंच्या तर ते थोडक्यात सांगतो की या विद्याप्रसारक मंडळामध्ये जवळजवळ आजपर्यंत आपल्या संस्थेचे सातशे सभासद आहेत. तिथं ग्रामीण भागातून येणाऱ्यांना विद्यार्थ्यांना राहण्याची सोय केली जाते. आता पूर्वीचं विद्याप्रसारक मंडळाचं कार्यालय आणि कामकाज आणि आताचं जर तुम्ही बघितलं, भेट दिली आपल्या वसतिगृहाला, खूप फरक तुम्हाला जाणवेल. आणि याच्यामध्ये सर्व कार्यकारिणी आणि जे समाज बांधव आहे सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लाभतं. विद्यमान अध्यक्ष विकास भाऊ पुंडलिक बडगुजर आहेत, त्यांचं कामकाज पाहिलं तर त्यांनी प्रत्येक कामामध्ये सुधारण्यासाठी स्वतःला झोकून दिलेलं आहे. कुठेही मागे राहत नाही. कुठल्याही कार्यक्रमामध्ये दरवर्षी समाजातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि अशा प्रकारे सामाजिक उपक्रम कसे चांगले चांगले तयार होतील आणि त्याला प्रोत्साहन मिळेल आणि आपल्या समाजाच्या शैक्षणिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या कशी प्रगती होईल यासाठी त्यांचा खूप मोठा सहभाग असतो. तर अशा प्रकारे ह्या मेळाव्यासाठी विद्याप्रसारक मंडळाच्या सर्व कार्यकारिणीने सुद्धा, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, सगळ्यांनी अगदी अहोरात्र झटून मेहनत घेऊन हा कार्यक्रम आपण आयोजन केलेला आहे. तर याच्यामध्ये जसं सांगितलं लीलाधर भाऊंनी, काही थोड्याफार उणीवा राहिल्या असतील तर कृपया आपण त्या क्षमा मागून आम्ही स्वीकार करतो आणि त्या आपण पोटात घेऊन त्यांच्याकडे दुर्लक्ष करून चांगलं काय या मेळाव्यातून निष्पन्न होईल तेवढं आपण घेऊन आपल्या समाजामध्ये पसरायचं आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. आम्हाला जी आपण सगळ्यांनी सहकार्य केलं, मदत केली, भरीव मदत केली, व्यासपीठावर सर्व मान्यवर जे उपस्थित आहे यांनी भरभरून प्रतिसाद दिला. आम्ही ह्या कामासाठी भरपूर ठिकाणी शिंदखेडा, शिरपूर, नाशिक, औरंगाबाद सगळीकडे फिरलो आणि सगळ्यांनी समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे मदत केलेली आहे. त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी कॅन्सल केलेला होता, पण तरीही प्रातिनिधिक स्वरूपात आपण या ठिकाणी काही महत्त्वाचे सत्कार घेणार आहोत. माननीय श्री मारुतीराव भवरे, उद्योजक नाशिक यांचा सत्कार या ठिकाणी लीलाधरजी बडगुजर यांनी करायचा आहे, अशी मी त्यांना विनंती करते.